राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
बाहेर गेलेल्यांना पुन्हा मुंबईत आणू, एकनाथ शिंदे रखडलेले प्रकल्प लवकरच सुरू करणार. एसटीच्या पास दरात पंचावन्न ते सहासष्ट टक्के वाढ. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन एस टी मंडळाने शुक्रवारी दिनांक चोवीस मध्यरात्रीपासून चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के भाडेवाढीचा निर्णय घेत प्रवास महाग केला आहे. राज्यात ढगाळ हवामान, पावसाचा अंदाज. राज्यातील थंडी पुढील सात दिवस कमीच राहणार. त्यानंतर राज्यात थंडी जाणवू लागली आहे. भारत स्वतःचे ए I model विकसित करणार, अर्ध्या किमतीत मिळणार सेवा. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. तर लाडक्या बहिणींना सवलतीचे घर, M C S I CREDAI ठाण्यात मालमत्ता प्रदर्शन. एम पी एम सी मार्केटमध्ये दाखल झाला नारंगी गावाचा हापूस. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बुधवारी अलिबागमधील नारंगी गावातून हापूस आंब्याची आवक झाली आहे. हापूस समर केसर आंबाही विक्रीसाठी आला आहे. मुहूर्ताच्या आंब्यामुळे मार्केटमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाडेवाढीनंतर युपीआयमुळे एस टीची कमाई वाढली. तिकिटातून आठ दिवसात आठ कोटीचे उत्पन्न. अर्ध अधिवेशन आजपासून पहिला टप्पा ते अर्ध अधिवेशन आजपासून पहिला टप्पा तेरा फेब्रुवारीपर्यंत. अर्थसंकल्पाबाबत उत्सुकता. जरांगेंचे उपोषण सहाव्या दिवशी मागे. आठपैकी चार मागण्यांच्या संदर्भात सरकारने सकारात्मक आश्वासन दिल्याने मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आपले अंतरवाली सराटी येथील बेमुदत उपोषण गुरुवारी सहाव्या दिवशी मागे घेतले आहे. लोकसहभागातून साखर पुरवठा, पोषण आहारासाठी सरकारकडून अतिरिक्त अनुदान नाही. पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पोषक आहार निश्चित करण्यात आले आहे. दोन हजार कोटींना मान्यता, पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत निर्णय. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या डीपीसी बैठकीमध्ये जिल्हा वार्षिक योजना, सर्वसाधारण अनुसूचित यांनी उपयोजना तसेच आदिवासी उपयोजना मिळून एकूण बाराशे नव्याण्णव कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचे प्रारूप आराखड्याला मान्यता देण्यात आली. जिल्हा प्रशासनाने मांडलेल्या अतिरिक्त सातशे त्रेपन्न कोटी रुपयाच्या मागणीलाही मान्यता देण्यात आली. आला तुरा घटला उतारा, उतारा नऊ पॉईंट चोपन्न पर्यंत घसरल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका. बीडीसी बँकेस तीनशे कोटीचे सॉफ्ट लोन देण्याची मागणी. बँकच्या शाखेमध्ये आधुनिक भौतिक व तांत्रिक सुविधा निर्मितीसाठी पंधरा कोटी रुपयाची विशेष मदत शासनाने करावी आणि जिल्हा बँकेच्या शासनाच्या विविध सवलत योजनेतील बाकी असलेले येणे शासनाने लवकरात लवकर अदा करावे, अशी विनंती श्री मुंडे यांनी केली. राष्ट्रपतीच्या अभिभाषणात सरकारच्या योजनेचं कौतुक. संसदेच्या दोन्ही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तब्बल एक तास संबोधित केले.
शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी समन्वय आवश्यक. शेतकऱ्यांच्या आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक असा सर्वांगीण प्रगतीसाठी व विभागाचा समन्वय आवश्यक असल्याचं मत वसंतराव शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲड. निलेश हेलांडे पाटील यांनी व्यक्त केले. इथेनॉलच्या किमती वाजवी करण्यासाठी तेल कंपन्यांशी चर्चा करू, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं म्हणणं. अर्थसंकल्पातून मिळवा उद्योगाला दिलासा. देशातील साखर उद्योग सध्या आर्थिक अडचणीत आहे. या अडचणीतून साखर उद्योगाला बाहेर काढणारे निर्णय, तरतूद केंद्रीय अर्थसंकल्पात व्हायला हवेत अशी उद्योगाची मागणी आहे. लाडकी बहीण योजनेत परप्रांतीय महिला एक हजारपेक्षा जास्त बोगस खाती उघड. महाराष्ट्रात या योजनेत एक हजार एकशे एकाहत्तर अर्ज भरल्याचे खळबळजनक माहिती समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा नोंद झाला आहे. लाल मिरचीच्या दरात पस्तीस टक्क्यांपर्यंत घट खरेदी करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू. अर्थमंत्री दुपारी आर्थिक सर्वेक्षण अहवाल सादर करणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनाची शुक्रवारी एकतीस तारीख राष्ट्रपतींच्या अभिभाषणाने सुरुवात होणार आहे. त्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सर्वेक्षण पाहणी अहवाल सादर करतील. खडकवासला कालव्यातून हवी दोन आवर्तन, शेतकऱ्यांची पाणी व्यवस्थापनासाठी मागणी. किमान तापमानात चढ उतार शक्य. दोन दिवसात राज्यात ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. उद्योगपती खंडणी मागणाऱ्यांना माफी नाही, पवार. बीडच्या पालकमंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार जिल्ह्यात दौऱ्यावर आले होते. त्यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. केळी पीक विमा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेत. जळगाव जिल्ह्यात केळीची वाढलेली लागवड वाढीव क्षेत्र अमान्य करीत कृषी विभागाने केळी पीक विमा प्रस्तावासंबंधी यंदाही किंवा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हंगामात घोळ घातला आहे.